शिष्टमंडळाची सरकारसोबत चर्चा झाली, त्या चर्चेतून फार काही असं निष्पन्न निघालं नाही. आज
सर जस्ट एक मिनिट सर, फोन फॅन. Okay sir. हां, राहुल चालू आहे.
आज दुसऱ्यांदा शिष्टमंडळ जे आहे ते हाकेसोबत चर्चा करायला जात आहे. एकंदरीत काल झाली बैठक, आज शिष्टमंडळ जाणं आणि आंदोलन मागं न घेणं, ओबीसी नेते म्हणून कशा अर्थाने या सगळ्या गोष्टी पाहता?
मैं कम करतो. सर
नाही, हे बघा की सर्वात आधी मी आपल्या माध्यमातून उपोषणकर्ते आणि काल शिष्टमंडळामध्ये जे जे ओबीसी नेते सहभागी झाले होते त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो
ओके सर, ठीक आहे सर.
की सर्व राजकीय नेते या निमित्ताने त्या शिष्टमंडळामध्ये सहभागी झाले आणि ओबीसी समाजाचे काय प्रश्न आहे ते त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि सरकारपुढे ते प्रश्न लवकरात लवकर सोडविण्यासाठी जो आग्रह धरला तो खरंच अभिनंदनीय आहे.
जी बेटा.
खरं म्हणजे या सर्व प्रश्नांवरती राष्ट्रीय ओबीसी महासंघासोबत जेव्हा सरकारची चर्चा झाली 29 सप्टेंबरला तेव्हा हे विषय चर्चेला गेले होते, परंतु काल ज्या प्रमाणामध्ये राजकीय नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्या सर्वांनी मिळून सरकारवरती हे आमचे ओबीसी समाजाचे प्रश्न सोडविण्याकरता दबावतंत्राचा वापर केला, ते खरंच अभिनंदनीय आहे. सुरुवातीपासून सर्व ओबीसी समाजाची मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये. तेच विषय कालच्या याच्यामध्ये पुन्हा चर्चेला गेले आणि पुन्हा सरकारने आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीच्या आरक्षणातनं मराठा समाजाला आरक्षण देणार नाही, त्याची पुनरावृत्ती झाली, याचा मला फार आनंद आहे. इतरही प्रश्न त्या ठिकाणी चर्चेला गेले, परंतु त्या याच्यामध्ये महत्त्वाचे जे प्रश्न आहे की सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये 29 तारखेला काहीतरी सरकारसोबत चर्चा होणार आहे आणि मी सुरुवातीला सांगितलं की या सगळ्या सोयऱ्याच्या त्याच्यामुळे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही, परंतु जर काही कोणाच्या शंका असेल, कुशंका असेल, डाऊट असेल तर ते 29 तारखेला दूर होतील आणि या ओबीसी समाजाला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा करतो. महाज्योतीबद्दल त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न उठवला, तो अभिनंदनीय आहे. आमची नेहमी मागणी आली की महाज्योतीला जास्तीत जास्त निधी सरकारने द्यायला पाहिजे, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधी द्यायला पाहिजे. अशा प्रकारे ओबीसीच्या नेत्यांचं एक दबावतंत्र जर सरकारवर राहिलं नेहमी करता तर नक्कीच या ओबीसी समाजाला न्याय मिळेल आणि ओबीसी समाजातील विद्यार्थी, युवक आणि जनसामान्य माणसाचं भलं होईल हे मला वाटतं. आणि म्हणून पण हे करत असताना सरकारने जे 72 हॉस्टेल सुरू करण्याचा निर्णय घेतला, सुरूही केले, परंतु ते हॉस्टेल अजूनपर्यंत सुरू झालेले नाही याची चर्चा कालच्या त्या सभेमध्ये व्हायला पाहिजे होती की काय सुरू आहे याची जाणीव करून समजून घेऊन तो जर प्रश्न काल त्या ठिकाणी मांडला असता तर तोही प्रश्न कदाचित निकाली निघाला असता. बिहार राज्याने ज्याप्रमाणे बिहारमध्ये सर्व जातींची जातनिहाय जनगणना केली तशीच जातनिहाय जनगणना Maharashtra मध्ये सुद्धा करण्यात यावी ही आग्रहाची मागणी आम्ही 29 सप्टेंबरला मांडली होती. तेव्हा सरकार सकारात्मक आहे आणि लवकर याच्यावरती आम्ही निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं होतं. ज्याची पूर्तता अजून झालेली नाही त्याच्यावर सुद्धा काल चर्चा झालेली असावी, अजूनपर्यंत कानावर आलेली नाही. झालं असेल तर या सर्व आमच्या ओबीसी नेत्यांनी सरकारशी संघर्ष करून या राज्यामध्ये ओबीसी समाजाची किंवा सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय सरकारला घेण्याकरता बाध्य करावं आणि या राज्यामध्ये सर्व जातींची जातनिहाय जनगणना करून द्यावी ही सुद्धा आग्रहाची मागणी त्यांनी लावून धरावी आणि ते करून घ्यावं असं मी निवेदन करतो.
सर, कालच्या बैठकीनंतर जरांगे पाटील हे ओबीसी नेत्यांविरुद्ध एकेरी शब्द वापरत आहेत. छगन भुजबळांचं राजकीय करिअर संपवू असं देखील जरांगे बोलतात. त्यामुळे आता हा सगळा विषय समाजाचा न राहता राजकीय होत चाललेला आहे.
आणि हे बघा कसं आहे की खरं म्हणजे जरांगे पाटील दिवसेंदिवस ओबीसी नेत्यांवरती जे खालच्या स्तराची भाषा वापरतात आहे, कुणाचं पॉलिटिकल कॅरियर संपवण्याची भाषा करत आहेत, तेवढी त्यांची उंची आहे का याचा पहिले त्यांनी विचार करावा. एखाद्या व्यक्तीचं पॉलिटिकल कॅरियर संपवणं म्हणजे हे नाही, आणि कोण किती प्रमाणामध्ये आहे, तुम्ही जर एखाद्या तुमच्या समाज जातीच्या, मी तर जाती म्हणतो, तुमच्या जातीच्या भरोश्यावर त्यांचं राजकीय आरक्षण संपवण्याची गोष्ट करत असाल तर तुमच्यापेक्षा जास्त संख्येने ओबीसी भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहील आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपू देणार नाही. यापूर्वीसुद्धा आम्ही म्हटलेलं आहे की भुजबळ साहेब या Maharashtra राज्यातील ओबीसी समाजाचे एकमेव वरिष्ठ नेता आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आमच्या नेत्याविषयी जर जरांगे पाटील अशा प्रकारची भाषा वापरत असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण कुणाला पाळते हे आम्ही दाखवून देऊ. ती जर ओबीसी नेत्याला पाळण्याची भाषा करत असेल तर आम्ही काय आपल्या घरामध्ये चुलीजवळ बसणार नाही, तेवढ्याच ताकदीने ओबीसी समाजसुद्धा रस्त्यावरती बाहेर पडेल. आणि मी तर आता जे आंदोलन करते आहे लक्ष्मण हाके असो यांचं मनापासून अभिनंदन करतो की या निमित्ताने संपूर्ण Maharashtra तला ओबीसी समाज विदर्भापासून तर कोकणापर्यंत, पश्चिम Maharashtra पासून तर मराठवाड्यापर्यंत हा एकवटला गेलेला आहे आणि या एकवटलेल्या ओबीसी समाजाची ताकद भविष्यामध्ये कुठलंही सरकार असो त्या सरकारला आम्ही सर्व मिळून दाखवू.
सर, या शिष्टमंडळामध्ये देखील तुम्ही नव्हते किंवा आता जी काही चर्चा चालू आहे याच्यात देखील तुम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघ दिसत नाही आहे. काही नाराजी आहे का सरकारकडून तुमच्यासोबत काही या बाबतीत चर्चा झालेली आहे का किंवा होणार आहे?
नाही, हे बघा, कुठलीही नाराजी नाही, काहीही नाही आहे. जे प्रश्न मी 4 महिने लावून धरले होते, सरकारने आमच्यासमोर आमच्याशी चर्चा केली 3 तास, जशी काल चर्चा आली तेव्हा 3 तास चर्चा आमच्या संघटनेसोबत झाली. आम्हाला सरकारने लिहून दिलेलं आहे, त्याच्यामुळे नाराजी असण्याचं कारण नाही पुन्हा पुन्हा त्याच विषयावर चर्चा करण्याकरता बोलवण्याचं. आणि म्हणून काल जे मुद्दे तेच आहेत ना, आम्हाला जे सरकारने लिहून दिलेलं आहे त्याच मुद्द्यावरती काल चर्चा झालेली आहे, दुसरे मुद्दे काहीच नाही. आणि म्हणून त्याच त्या मुद्द्यावरती आम्हाला चर्चेला सरकारने बोलावं हे काय आम्हाला अपेक्षित नाही आहे. ज्या लोकांचं समाधान झालं नव्हतं त्यांनी आंदोलन केलं, त्याच्याकरता सरकारने चर्चेला बोलावलं आणि त्या ज्या मुद्दे त्यांनी मांडले होते त्या मुद्द्यावरती आधीच निर्णय झाला होता, त्यामुळे कदाचित सरकारने आमच्या संघटनेला त्या ठिकाणी निमंत्रण दिलं नसेल, पण त्याचा आम्हाला काही त्यामुळे कदाचित सरकारने आमच्या संघटनेला त्या ठिकाणी निमंत्रण दिलं नसेल, पण त्याचा आम्हाला काही वाईट वाटत नाही.
54 लाख ज्या नोंदी सापडल्या गेल्या कुणबीच्या, त्या रद्द करण्याची मागणी जी आहे ती ओबीसी कडनं केली जात आहे. तर जरांगे पाटील म्हणताय की देव उतरला तरी ती रद्द केलं जाऊ शकत नाही. याचं कसं?
आणि हे बघा, जरांगे पाटील असो किंवा आमच्या ओबीसी मंडळी असो, माझ्या दोन्ही समूहाला एक निवेदन आहे की या 54 लाख किंवा 57 लाखाचा जो आकडा वारंवार वारंवार सांगितला जातो, यापूर्वीसुद्धा तुम्हा सर्व लोकांना आठवत असेल की मी त्याच्यावरती बोललेलो आहे की या 57 लाखामध्ये 95 का 99% नोंदी ह्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या पूर्वीच्या आहेत. या आंदोलनाचा आणि त्या नोंदीचा काही संबंध नाही. सर्व लोकांनी, आम्ही तर मागे सुद्धा मागणी केली होती की सरकारने एक व्हाईट पेपर पब्लिश करावा की जरांगेच्या आंदोलनाच्या पूर्वी किती नोंदी आणि जरांगे साहेबांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर किती नोंदी. मी आकडेवारी त्यावेळेस जाहीर केली होती की यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर फक्त संपूर्ण Maharashtra मध्ये 2 लाख नवीन प्रमाणपत्र दिल्या गेले आणि त्या 2 लाखामध्ये सुद्धा ज्यांचे मुलं पहिल्यांदा 10वा वर्ग पास झाले, 12वा वर्ग पास झाले आणि ज्यांच्या जुन्या नोंदी आहे त्यांनी काढलेले आहे. नवीन प्रमाणपत्र नगण्य आहे. फक्त मराठवाड्यामध्ये 10,000 प्रमाणपत्र नवीन दिलेले आहे, पण त्या 10,000मध्ये सुद्धा जुन्या लोकांचा समावेश आहे, त्याच्यामुळे पूर्ण 10,000 नवीन आहे असं मी म्हणणार नाही. परंतु या 57 लाख 57 लाख 54 लाख 54 लाख सांगून मराठा समाजाची दिशाभूल होते आहे आणि ओबीसी समाजाची दिशाभूल आहे. म्हणून नेत्यांनी हे समजून घ्यावं की वास्तविकता काय आहे. ह्या 57 लाख नोंदी म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतरच्या नाही आहे. 1947 पासून भारत स्वतंत्र झाला किंवा त्याच्या आधीपासूनच्या नोंदी आहेत त्या आंदोलनापूर्वीच्या. म्हणून तुम्ही शिंदे समिती जी बसविण्यात आली होती त्या शिंदे समितीला जो टास्क देण्यात आला होता तो टास्क असा होता की सुरुवातीपासून कुणाकुणाच्या महसुली, शैक्षणिक किंवा इतर कागदपत्र जे त्यांनी नंतर ग्राह्य धरले होते त्याच्यामध्ये कुणबी मराठा, कुणबी आणि कुणबी मराठा हे 3 शब्द त्याचा उपयोग आहे, या 3 याची नोंद आहे. तर 1947-48 पूर्वीच्या आमच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या का नव्याने सापडलेल्या आहे का?
पिढ्याने पिढ्याने आम्ही कुणबी आहोत. मग आपल्या विदर्भामध्येतल्या 37 लाख नोंदी आहेत 57 पैकी, मग विदर्भामधले काय नवीन नोंदी आहेत का? प्रत्येकाजवळ कुणब्याचं प्रमाणपत्र आहे, ओबीसीचं प्रमाणपत्र आहे. याची दोन्ही साईडच्या लोकांनी नोंद घ्यावी आणि तशा प्रकारे वक्तव्य करावं.
काल पंकजा मुंडेंनी एक ट्विट केले दोन्ही आंदोलनासंदर्भात तुलनात्मक. आंदोलन कसं करावं आणि अभ्यासपूर्ण आणि भावना हात कसा घालावा आणि घटनेबद्दल आदर कसं ठेवायचं शिकायचं असेल तर वडीगोद्री येथे पहा असं त्यांनी म्हटलं. तुम्ही अनेक आंदोलन केल्या, तुम्हाला काय वाटतं घटनेला धरून मुद्देशीर मांडणी अंतरवाली सराटीत केली जाते की वडी?
हे बघा, संपूर्ण Maharashtra ला माहीत आहे की आम्हीसुद्धा आता 2016पासून सातत्याने ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी सतत धरणे, निदर्शने, मोर्चे, अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर आम्ही उपोषणावर बसलो केलं आणि आमचे सर्व प्रश्न शांततेने आणि संविधानिक मार्गाने आणि संविधानिक प्रश्न घेऊन आम्ही संघर्ष केला. आणि म्हणून 2016पासून जेव्हापासून राष्ट्रीय ओबीसी महासंघाने या ओबीसीचं काम आपल्या हातामध्ये घेतलं तेव्हापासून आतापर्यंत केंद्र आणि राज्य सरकारकडनं 48 GR आमच्या संघटनेने काढले आहे. कुठल्या दुसऱ्या संघटनेने दावा करावा की आमच्यामुळे निघालेले आहे. आम्ही सतत पाठपुरावा करतो, सरकारसोबत चर्चा करतो, मुद्दे मांडतो. कुठलाही मुद्दा सरकारला पटवून द्यायला वेळ लागत असतो आणि अशा वेळ देऊ देऊ आम्ही योग्य त्या मार्गाने आतापर्यंत 48 GR काढलेले आहे. आणि म्हणून ते पण आंदोलन शांततेने झालं, त्याच्याबद्दल त्यांनी ते ट्विट केलं असेल, पण आम्ही जे वेगवेगळे आंदोलनं झाले त्याच्याविषयीसुद्धा कधीतरी त्यांनी ते ट्विट करावं अशी अपेक्षा आम्ही नक्कीच करणार.
चालेल.
सर, ते बिहारमध्ये 65% आरक्षणाची जी मर्यादा होती ते कोर्टाने रद्द केलेली आहे. पुन्हा एकदा SC, ST आणि OBC पूर्ण आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा एजेंडा.
हे बघा, त्याच्यावरती वारंवार आतापर्यंत अनेक निर्णय लागलेले आहेत. 1992मध्ये इंदिरा साहनीचं जे जजमेंट आहे की SC, ST आणि OBC या तिन्ही कॅटेगरी मिळून एकूण आरक्षण 50%पेक्षा जास्त देता येत नाही किंवा येणार नाही, हा निर्णय. आणि तेव्हापासून ज्या ज्या राज्यांनी 50%पेक्षा जास्त आरक्षण देण्याचा या SC, ST, OBCला प्रयत्न केला तेव्हा तेव्हा हायकोर्टामध्ये ते फेटाळलं गेलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा फेटाळलं गेलं. आणि म्हणून आम्ही सुरुवातीपासून जी मागणी करतो आहे, मला तर वाटतं पुन्हा देशातनं ही मागणी पुढे यायला पाहिजे की 1992मध्ये सर्वोच्च न्यायालयाने SC, ST, OBCच्या आरक्षणाची जी मर्यादा 50% घालून दिलेली आहे ती लोकसभा आणि राज्यसभेमध्ये कायदा करून रद्द करावी आणि प्रत्येक राज्याला मागासलेल्या जातीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्याचं स्वतंत्र द्यावं, तेव्हाच हा प्रश्न सुटेल. आज एवढ्या राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न चालू आहे. कुठल्याही राज्य ते सोडवू शकत नाही, कारण ती 50% मर्यादा आडवी येते. आणि म्हणून सर्व राज्यांनी केंद्रावरती प्रेशर आणावं आणि SC ST OBCला न्याय मिळवून द्यायचा असेल तर 50% मर्यादा रद्द करावी.
ठीक आहे.
घेता लाईव्ह घेता आता? अरे
लाईट गेले का?
हे कॅमेरा पडलो ना रे, स्पीड बंद.
आजकाल कुठला?
चालेल, मी ठीकठाक करून घेतो मग.